कोणी घेतले तुझे पंधरा रुपये? कुणी चोरी केली? अरे नाव घे, नाव घे. तुझा रोग माझ्यावर आहे का? मग सरळ सांग माझा बाप चोर आहे म्हणून. सगळ्या जगाला ओरडून सांग.
माझा रोग कुणाकडे नाही आप्पा, पण जे घडलं ते फार वाईट घडलं एवढंच मला म्हणायचंय. आधीच आपल्या घरावरचं पांघरून फाटक, सगळ्यांना झकता झकता माझा जीव जायची पाळी आली. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, माझा जीव नकोसा नका करू प्लीज.
बाबा, मला जे लागेल ते सगळे मी आईकडेच मागून घेते. मग तुमच्या खिशातले पैसे मी कशाला काढू?
आणि मी खिशातून पैसे काढतो. हं?
कृपा करून तुम्ही स्वतःवर ओढून घेऊ नका आप्पा.
कुणी कुणावर ओढून घ्यायची गरज नाही. बाबा, ते पैसे मी चोरले. माझ्या आजच्या अवस्थेला फक्त तुम्ही कारणीभूत आहात. फर्स्ट क्लास विद्यार्थी आहे मी. मला मेडिकलला जायचं होतं, पण तिथे डोनेशन शिवाय प्रवेश नाही आणि डोनेशन द्यायची तुमची ऐपत नाही. काय काय उपयोग झाला माझ्या बुद्धीचा? सांगा ना, काय उपयोग झाला? तो डिग्रीचा कागद हातात घेऊन मी वणवण फिरतोय नोकरीसाठी. मिळाली का नोकरी? तुम्ही मातेरा केलं माझ्या आयुष्याचं.
आनंद, कोणापुढे काय बोलतोस तू? शुद्धीवर आहेस का? इथवर तुला कसा शिकवला हे आमचं आम्हाला माहितीये. आणि मेडिकलला जायचं होतं ना तुला, तर जायचं स्वतःच्या हिमतीवर. तेवढी जिद्द आहे तुझ्या अंगात? आता डिग्रीचा कागद आल्यावर ऐशोआरामाच्या नोकऱ्या पाहिजे तुला. का नाही यांच्यासारखे काबाड कष्ट करायची तयारी तुझी? किती नोकऱ्या शोधल्यास आतापर्यंत तू? किती पायपीट केलीस त्याच्यासाठी? घाम गाळायची लाज वाटते तुला? मातेला केलं म्हणे.
मी आहे ना, आहे ना मी.
प्रभूच्या अंतःकरणामध्ये फक्त दया आहे, प्रेम आहे. जगानं तुम्हाला झिडकारलं तरी तो तुम्हाला जवळच करेल. जगानं तुमचा तिरस्कार केला तरी तो तुमच्यावर प्रेमच करेल. तो तुम्हाला एकटं कधीच सोडणार नाही. फक्त त्याच्यावर नितांत श्रद्धा ठेवा, मग तो तुम्हाला संकटातून मुक्त करेल, कारण तोच तुमचा खरा पिता आहे. त्याच्याजवळ भेदाभेद नाही. दीन दुबळे, अनाथ, अपंग यांच्यावर पण तो प्रेमच करतो. आणि म्हणून जे अनाथ आहेत, अपंग आहेत, दीन दुबळे आहेत, वयोवृद्ध आहेत, अशा सर्व अभाग्यांना मदत करण्यासाठी हा फंड उभा केला जातोय. तुम्ही सर्वजण यथाशक्ती मदत करालच, पण इथे समोर सीलबंद डबे ठेवलेले आहेत.
ते घेऊन रस्तोरस्ती हिंडा, घरोघरी जा, सर्वसामान्य जनतेकडून निधी जमा करा. हीच माझी तुम्हा प्रभूच्या सर्व लेकरांना कळकळीची विनंती आहे. आमेन.
आप्पा, अरे फार चिंतेत पडलेला दिसतोयस. मी असताना चिंता कसली?
नाही तुम्ही आज स्वामी म्हणून तर मी तग धरू नये, पण घरातल्या कर्म कटकटीनी जीव गुदमरतो. त्यातून पैशाची चणचण असती ना, तर या कटकटीनं ऊत येतो अगदी. काय करावं कळत नाही झाले.
अरे तुझी माझ्यावर श्रद्धा आहे ना?
हे, हे काय विचारणं झालं स्वामी?
जय शंकरानंद सरस्वती, जय चंडिके चामुंडे, ह्रीम ह्राम क्लीम क्लाम. घे.
सोन्याची अंगठी अर्ध्या तोळ्याची दिसते.
अर्धा तोळा कमी वाटतो काय? दे. चंडिके चामुंडे, जय हो जय हो जय हो. घे पूर्ण तोळा.
दोन अंगठ्या म्हणजे असं सोनं प्राप्त करून घेता येतं, दुप्पट करता येतं.
हम्म. अरे सिद्धी प्राप्त असणाराला काय अशक्य आहे अप्पा? मी असताना तुला चिंता करण्याचं कारणच नाही. अरे प्रत्यक्ष ज्ञानेश्वरानच माझ्याबद्दल म्हणून ठेवलेलं आहे की जया पाठी स्वामी सत्ता, तया नाही भय चिंता तुका म्हणे.
जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
अरे मूढा, बोटात काय घालतोयस?
मग कुठे?
अरे सदुपयोग कर, सदुपयोग कर.
म्हणजे काय करावं स्वामी?
अरे सराफ कट्ट्यावर जा आणि मोड. जे पैसे येतील ते घेऊन ये, त्यातले अर्धे आपल्या तीर्थासाठी ठेव आणि अर्धे प्रसाद म्हणून घरात दे. जा जा जा, तीर्थाची वेळ होत चालली आहे.
हे काय, या डब्याचं सील तर तुटलेलं आहे. अशा सत्कर्मातही अशी गोष्ट घडावी, मोठी दुर्दैवी घटना आहे.
माफ करा फादर, तो डबा माझा आहे.
मेरी, माझा विश्वास बसूच शकत नाही. हे कृत्य तुझं असूच शकत नाही. लहानपणापासून माझ्या डोळ्यासमोर वाढली आहेस तू. माझा विश्वास बसत नाही. पण तरी सुद्धा स्वतःवर आळ घेऊन ज्या कुणाला तू लपवू पाहतेस त्या अभागी जीवासाठी मी प्रभूकडे क्षमा मागतो. हे प्रभू, त्या अज्ञानी जीवाला क्षमा कर. त्याला योग्य तो मार्ग दाखव. आपण काय करतोय त्याचं त्यालाच कळत नाहीये. त्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योत लाव. आमेन.
Excuse me,
हा
तुम्ही डीएन कॉलेजला होतात ना?
हो, पण तुम्ही?
कसं ओळखलं असंच म्हणायचंय ना? गोल्ड मेडलिस्ट तुम्ही, तुम्हाला कसं ओळखणार नाही?
I am really sorry.
कशाबद्दल?
आज माझ्या हातून जे झालं,
झालं, it's the past, just forget about it.
आज खूप मोठा गुन्हा घडला माझ्या हातून.
चूक, माणूस चुका करतोच. तुम्ही माणूसच आहात ना?
पण सगळा दोष तुम्ही स्वतःच्या अंगावर घेतलात. का केलं तुम्ही असं?
त्याची प्रेरणा म्हणूया. सगळ्याच प्रश्नांना उत्तरं कुठे असतात?
फार छान बोलता तुम्ही, दिलासा देणार.
हाडाची शिक्षिका आहे मी.
शिक्षिका?
हम्म, ह्याच शाळेत. मेरी माझं नाव.
आणि तुम्ही राहता कुठे?
इथल्याच मुलींच्या हॉस्टेलमध्ये रेक्टर म्हणून आहे.
आणि मग तुमचं घर, आई वडील?
सगळे इथेच. मिशननीच माझा सांभाळ केलाय.
I am really sorry.
What is there to be sorry about? देव असतो ना पाठीशी सर्वांच्याच.
देव पाठीशी असतो तो फक्त थोड्या नशीबवंतांच्या. आमच्यासारखे सगळे असेच लोंबकळत असतात, अधांतरी त्रिशंकूसारखे.
फार निराश दिसताय. Don't lose faith in him. देवावर विश्वास ठेवा.
एवढे पैसे? अहो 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 अहो
काय झालं जानकी? काय साप विंचू चावला की काय?
अहो, साप विंचूच चावलाय.
हा?
डाळीच्या डब्यात मला केवढे रुपये साप तुम्ही ठेवले?
मी पंधरा रुपये नाहीत माझ्या खिशात.
हा, अहो पण मग आनंद, आनंद तू ठेवलेस?
मी मी कशाला ठेवू?
हा पैसे घेणारा हा कशाला ठेवील पैसे?
पण मग
राणी, तू माझ्या वाटेल जाऊ नकोस, मी कानफडत मारीन.
मारणारच, मार नको मला, मार
राणी, हे
ए ए तुम्ही
नको.
बघ तुम्हाला.
भांडू नका रे. पण मग एवढे पैसे आले कुठून?
आभाळातून पडले. <laughs> बघतेस काय, स्वामींची कृपा आहे ही. योगसिद्धी प्राप्त आहे त्यांना. मूठ अशी झाकली आणि वर केली आणि उघडली तर हातात अर्ध्या तोळ्याची सोन्याची अंगठी प्रसाद म्हणून दिली हो मला. सराफ कट्ट्यावर जाऊन विकून आलो. घ्या, तुमचेच आहे तो पैसे, तुमचेच.
अप्पा, ह्या असल्या जादू टोण्यावर माझा विश्वास नाही. आणि मुख्य म्हणजे परक्या माणसाच्या पैशावर मला माझा संसार नाही चालवायचा.
हे घ्या पैसे.
ऐक ऐक रघुनाथ, काय म्हणते तुझी मट्ट बायको, ऐकलंस ना? स्वामी ना परका म्हणते, त्याच्या योग सिद्धीला जादूटोणा म्हणते. अरे थोडा तरी प्रकाश टाक तिच्या डोक्यात. घरात काय ओढाताण चाललीये ते पाहतोय ना मी. हा अरे रघुनाथा, तू तरी डोकं शुद्धीवर ठेव. घे घे हा पैसा घे. हा
जानकी काय म्हणाले ते ऐकलत ना तुम्ही आप्पा? या घरात ती म्हणेल तेच होईल.
आनंदा, नोकरीसाठी वणवण फिरतोयस. सुनबाई तुला टाकून बोलली त्या दिवसापासून घरात एक पैसा मागत नाहीस तू. घे तू घे पैसे, तुझ्या तरी उपयोगी पडतील. अरे घे रे घे. अरे बघतोस काय? घे घे. पाहतेस ना मथुरे, हा डोके फिरले सगळ्यांची. अगो काळजी वाटते त्यांची, आपली माणसं म्हणून पैसे दिले. हम्म किंमत नाही माझी कुणाला. अपमान केला अपमान. पाहतेस ना?